मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की बत्तीस size katori ब्लाऊजच्या पाठीच्या बाजूचं कटिंग आपल्याला कशा पद्धतीने करायचं असतं आणि उंची कशी वाढवायची ते सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण शिकवलेलं आहे. जर उंची कमी असेल तर तुम्ही एक इंच वाढवू शकता, अर्धा इंचसुद्धा वाढवू शकता किंवा पाऊण इंचसुद्धा वाढवून घेऊ शकता, ते सुद्धा मी तुम्हाला शिकवलेलं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पुढच्या भागाचं म्हणजे कटोरीच्या भागाचं कटिंग बघणार आहोत, कशा पद्धतीने करायचं आहे, ब्लाऊजवरून आपल्याला कटोरी कशी मोजायची असते संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. कटोरीची आपल्याला पुढची बाजू काढताना पाठीच्या भागाची आहे तेवढीच उंची घ्यायची असते, ते लक्षात घ्या. तुम्ही काय करायचं हे पहा, हे शोल्डर आहे इथपर्यंत पूर्ण तयार उंची सर्वात आधी ते महत्त्वाचं आहे, ते लक्षात घ्या. हे पहा पूर्ण उंची ह्याची तेरा तयार आहे, पण मला कस्टमरने पूर्ण उंची चौदा, तुम्हाला पाठीमागच्या सुद्धा व्हिडिओमध्ये हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुमची जी तयार आहे ते उंची तुम्हाला इथे घ्यायची आहे पाठीच्या भागाची, त्यामध्ये पुढच्या भागामध्ये वाढ करायचं नाही, ते लक्षात घ्या, कारण की आपण क्रॉसपट्टी सेपरेट करतो, ते फक्त लक्षात घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता आहे तेवढी उंची टाकाई, इथे पण मला कस्टमरने सांगितलं चौदा तयार पाहिजे, त्यामुळे मी इथं पंधरा टाकलेली आहे, कारण की माझा अर्धा अर्धा शिलाईमध्ये जाणार. आता मी इथं काय करणार आहे, माझी तयार फक्त होणारी उंची चौदा तीच इथे मी पकडणार आहे तयार उंची. तुम्ही सुद्धा पाठीच्या भागाची जेवढी तुमची तयार होणारी आहे ना, हे पहा आता इथे किती तयार आहे ते तीस टाका, साडेबारा तयार असेल किंवा तेरा साडेतेरा तयार असेल तीच उंची घ्यायची आहे तुम्ही मोजून, ते लक्षात घ्या. आता इथे तयार होणारी उंची माझी चौदा आहे, तर आता मी काय करणार आहे, तयार होणारी उंची चौदा, चौदावरतीच मार्किंग करून घेणार आहे. तयार होणारी उंची लक्षात ठेवा, बघू शकता इथे चौदा, चौदावरती मार्किंग करून घेते. इथे पुढच्या बाजूला सुद्धा एक चौदावरती मार्किंग करून घेते. एवढंच लक्षात ठेवा, पाठीच्या बाजूची जेवढी तयार उंची आहे तेवढं मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे मार्किंग केलं, एक लाईन ओढून घेते. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा असं पेपर कटिंग करून ठेवा. हे पहा अशा पद्धतीने उंची पाठीच्या भागाची आहे तेवढी टाकली आणि मार्किंग करून घेतलं. आता इथे आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट दीड दीड इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. दीड इंचावरती सर्व साईजसाठीच असतं हे दीड इंच, लक्षात ठेवा. दीड इंच, दीड इंचापर्यंत खालीपर्यंत आपल्याला दीड दीड इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने खालीपर्यंत खालीपर्यंत दीड इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. सर्व साईजसाठी आपल्याला हे करावं लागतं, सोपी पद्धत आहे. हे अशा पद्धतीने मार्किंग एक लाईन ओढून घ्यायची आहे सरळ, दीड दीड इंचाचं मार्किंग करून एक लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला हे दीड इंचाचं मार्किंग झालं. आता इथे आपल्याला गळारुंदीचं मार्किंग, गळारुंदी पाठीच्या बाजूला जेवढी घेतली अडीच इंच तीच आपल्याला पुढच्या बाजूला सुद्धा अडीच इंच ठेवायची आहे. हे अडीच इंच लक्षात ठेवा, अडीच इंच हे झालं. आता हा पाठीचा भाग घेऊ शकता इथे, हे अशा पद्धतीने ठेवू सुद्धा शकता. नाही लक्षात आलं तर काय करायचं, हे दीड दीड इंचाचं मार्किंग करा. पाठीच्या भागाचं जर कटिंग केलेलं असेल तर हे अशा पद्धतीने ठेवून बघू शकता इथे. मग तुम्ही काय करा, हे पहा इथं डायरेक्टली गळा तर आहेच, आपण अडीच इंचाचं मार्किंग केलं होतं गळा रुंदीसाठी, मग ते इथं मार्किंग करून घ्या. इथे तुमचं शोल्डरचं मार्किंग असं होऊन जाईल. असं ठेवून बघा फक्त दीड इंचाच्या पुढं, तुम्हाला सोपं सांगितलं इथे. मग तुम्ही जेवढा गळा आहे अडीच इंच शोल्डरचं सुद्धा मार्किंग तुमचं ह्यामध्ये होऊन जाईल. ते लक्षात आलं तुमच्या. आता इथे लक्ष द्या, मुंडा हे पहा किती ठेवला, पाच इंच. तुमचा कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला मोजायला सांगितला होता आणि शिकवलेला सुद्धा आहे, तोच घ्यायचा आहे. इथे लक्षात घ्या. हे पहा, मग लगेच काय करायचं, पाच इंचावरती मार्किंग असं करून घ्यायचं आहे. एक लाईन ओढून घ्यायची. हे पहा, इकडच्या सुद्धा बाजूला एक लाईन ओढून घ्यायची आहे. तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये मुंडा कसा मोजायचा ते सुद्धा शिकवलेलं आहे आणि हे मार्किंग सुद्धा मी खाली करून दाखवलं तुम्हाला कशा पद्धतीने आपलं ते बरोबर येत आहे ते सुद्धा तुम्हाला काल मी शिकवलेलं आहे. आता इथे आपल्याला घडीचं मार्किंग करायचं आहे. आपण घडी किती टाकली, आठ इंच. हे पहा, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच. हे पहा, अशा पद्धतीने आठ इंचाचं मार्किंग करून घ्या. पुढच्या बाजूला दोन इंच शिलाई मार्जिन आपल्याला कंपल्सरी. हे सोडून द्या, हे सोडून द्या, दीड इंच सोडून पुढच्या बाजूला बघू शकता. हे पहा, आठ इंच घेतलं, इथून आठ इथपर्यंत घेतलं, पुढच्या बाजूला दोन इंच. हे दीड इंचाचं मार्किंग केलं का ते सोडून पुढच्या बाजूला लक्षात घ्या. हे पहा, आठ इंच घेतलं आणि ते दोन इंचाचं मार्किंग केलं. आता आहे अशीच लाईन ओढून घ्यायची आहे. हे पहा, आहे अशीच लाईन ओढून घ्यायची आहे. पाठीच्या बाजूला ज्या पद्धतीने घेतली तीच पद्धत तुम्हाला इथे अशीच लाईन ओढून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा, असा टेप ठेवा, बघू शकता, मध्ये काढून घ्या, मार्किंग करून घ्या. आता ह्या कोपरापासून आतल्या बाजूला एक इंचावरती मार्किंग करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने इथे एक इंचाचं मार्किंग करून घ्या. आता इथे आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटेल हे पहा अशा पद्धतीने देऊ शकता किंवा इकडच्या बाजूने सुद्धा देऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने बरोबर आपला मुंड्याचा आकार त्यामध्ये येऊन जातो. आणि जर तुम्हाला घोळ वगैरे चुन्या काही निर्माण होत असतील तर तुम्ही काय करायचं, पावणे इंचावरती सुद्धा आकार देऊ शकता, ते लक्षात घ्या. पावणे इंच म्हणजे किती, एकला दोन लाईनी कमी, मग थोडंसं आतल्या बाजूला येईल इथे. हे पहा, मग तुम्ही इकडच्या बाजूने सुद्धा आकार देऊ शकता अशा पद्धतीने इथपर्यंतच ह्या बाजूने सुद्धा घेऊ शकता. जी पद्धत तुम्हाला इकडून द्या किंवा इकडून द्या, प्रॉब्लेम येत असेल तर द्या पावणे इंचावरती, नसेल येत तर तुम्ही एक इंचावरती सुद्धा देऊ शकता. आता हे झालं व्यवस्थित. आता आपल्याला पुढच्या गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. ब्लाऊज घ्या व्यवस्थित मापाचं तुमचं, इथे ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने बरोबर असा व्यवस्थित ठेवा ब्लाऊज, गळा सुद्धा व्यवस्थित ठेवा. आता इथे काय करायचं, हे पहा पट्टी ठेवली, एक लाईन ओढून घ्या. हे पहा इथे पायपिंग आहे, अशा पद्धतीने एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि गळा आहे तेवढा टाका, त्यामध्ये बदल करू नका. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि साधा सिंपल एक शिलाई करून बघा तो कसा बसतोय परफेक्ट. मग नंतर तुम्ही चांगले ब्लाऊज शिलाई करू शकता. साधा सिंपल असलं तरी सुरुवातीला चालेल, मग तुमची डबल त्यामध्ये प्रॅक्टिससुद्धा होऊन जाणार आहे, ते लक्षात घ्या. आता इथे नाही तर पट्टीचा वापर केला तरी चालेल, लाईन ओढून घेतली तरी चालेल किंवा दोन्ही पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. आता इथे काय करायचं, हे शोल्डर आहे आपलं व्यवस्थित ठेवा, ठेवताना फक्त ते महत्त्वाचं आहे. बघू शकता असं ठेवा टेप इथे शोल्डरला, बघू शकता साडेपाच भरतोय माझा, असा ठेवा टेप. सोपी पद्धत आहे, नक्की हे तुम्हाला जमणार आहे. मग एका सरळ लाईनीमध्ये बघायचं आहे असं आपलं इथे साडेपाच येत आहे, बघू शकता इथे माझा साडेपाच आला. कोणाकोणाचा पाच सुद्धा येतो, सव्वा पाच सुद्धा असतो, पावणे सहा सुद्धा असतो, तुमच्या आवडीनुसार सुद्धा ठेवतो कोण कोण, तुम्ही असं चेक करा.
लक्षात आलं? आता इथे माझं आहे किती साडेपाच. मग मी काय करणार आहे तेवढंच लगेच मार्किंग करून इथे घेते. साडेपाच आहे तेवढा गळा टाका. एक ब्लाऊज तुम्ही शिलाई करून बघायचा आहे, अजिबात शोल्डर उतरत नाही, फक्त गळा टाकताना आहे तेवढा टाकत जा, ते लक्षात घ्या. आता इथे झालं आपलं साडेपाच आहे तेवढा टाकला साडेपाच. इकडच्या बाजूला गळा रुंदीचं मार्किंग अडीच इंच, जे वरच्या बाजूला केलं तेच इथे सुद्धा करायचं आहे अडीच इंच. असा चौकोन तयार करून घ्यायचा हे अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे झालं व्यवस्थित. आता इथून आतल्या बाजूला कंपल्सरी आपल्याला प्रत्येक साईजमध्ये सुद्धा हे करावं लागतं. एक इंच घ्यायचं. हे पहा असा टेप ठेवायचा इथे, ही लाईन मारून घेतली का आपण त्याच्यावरती असा टेप ठेवून घ्या आणि इथे एक इंचाचं मार्किंग करून घ्या. एक इंच आलं लक्षात? हे पहा एक इंच. आता आकार द्यायचा आहे पुढच्या कटोरीचा आपल्याला इथे. हे पहा एकदम हलक्या हाताने द्या. हे पहा इथून सुरुवात करा. हे पहा अशा पद्धतीने आकार द्यायचा असतो. म्हणजे थोडक्यात गळ्याचा आकार कशा पद्धतीने देतो तीच पद्धत तुम्हाला इथे वापरायची आहे, ते लक्षात घ्या. हे नक्कीच लक्षात आलेलं असेल. गळा फक्त आहे तेवढा टाका, त्यामध्ये बदल करू नका. हे झालं व्यवस्थित. आता इथे आपल्याला आता हे सुद्धा पकडायचं आहे, ते लक्षात घ्या. हे दीड इंच आपण इथे सरळ खालीपर्यंत मार्किंग करत आलो का, आता ते आपल्याला इथे पकडायचं आहे, ते लक्षात घ्या. आता कटोरी मोजून टाकायची. कटोरी कशी मोजायची बघू शकता, बत्तीस साईजसाठी पाचची कटोरी लागते. आपण इथे पाच भरती का ते सर्वात आधी बघूया. जवळून दाखवते कशा पद्धतीने आपल्याला कटोरी मोजावी लागते. बघू शकता इथे आपली कटोरी तयार आहे, ते लक्षात घ्या. परफेक्ट बसते बत्तीस साईजसाठी ही पाचची कटोरी. बघू शकता इथे पाच तयार आहे. हे पहा इथपर्यंत, इथून मोजली मी इथपर्यंत, मध्ये आपला हा टक्स आहे, लक्षात घ्या. हे पहा किती भरली आपली इथे पाच इंच भरली. मग आता आपल्याला इथे काय करायचं आहे, जेवढी आहे तेवढी काय करायचं सुरुवातीला लक्षात घ्या. आता हे आपल्याला पकडायचं आहे, ते फक्त तुम्ही लक्षात घ्या. मग काय करायचं आहे, सर्वात आधी जेवढी भरली तेवढी लगेच मार्किंग करून घ्या इथे, आणि दोन इंच वाढवून घ्यायचं आहे. दोन इंच कशासाठी वाढवायचा, टक्स आपण देतो कटोरी ब्लाऊजला, त्यासाठी आपल्याला पुढच्या बाजूला जेवढी आहे तेवढी असं मार्किंग करून घेतलं, पुढच्या बाजूला दोन इंच वाढवून घेतलं. हे पहा इथे आलं लक्षात, जेवढी भरली तेवढी, आणि इथे मी दोन इंच वाढवून घेतलं, ते लक्षात घ्या. इथे दोन लिहून ठेवते अशा पद्धतीने, फक्त लक्षात ठेवायचं आहे. हे मार्किंग थोडंसं मोठं करते, जेवढी आहे तेवढी, आणि दोन इंच वाढवलेलं. आता हे लक्षात आलं. आता इथे काय करायचं लक्षात घ्या, इथून वरच्या बाजूला आपल्याला काय करायचं आहे, दोन इंच घ्यायचं आहे मार्किंग करून. हे पहा इथे वरच्या बाजूला दोन इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा इथे मी दोन इंचाचं मार्किंग करून घेतलं. आता इथे लक्ष द्या, हे पहा ही कटोरी आपण तयार इथे मार्किंग करून घेतलं, दोन इंच आपण जास्त घेतलं इथे, त्याच्यावरती हे दोन इंच, इथलं दोन इंच असं वाढून घ्या ह्याच्यावरती. अशा पद्धतीने सोपी पद्धत आहे. एक लाईन ओढून घ्यायची, इकडे सुद्धा बाजूला एक लाईन ओढून घ्यायची आहे अशा पद्धतीने बघू शकता. हे दोन इंच घेतलेलं आहे, दोन लिहून ठेवते इथे, लक्षात घ्या. आता इथे आपल्याला काय करायचं बघू शकता, हे आपण इथपर्यंत आपलं सात भरलं असेल, हे पहा राईट आपलं सात, कारण की कटोरी आपली तयार किती झाली, पाच तयार आहे, आणि दोन इंच आपण जास्त घेतलेला इथं मार्किंग करून. आता ह्याचं सोपी पद्धत काय करायची समजावून सांगते. हे पहा असं मोजून घ्यायचं आहे आपण, हे दोन इंच पुढचं पकडून आता हे पहा असा टेप ठेवायचा, आपलं सात भरलं, मग त्याचा असा मध्य करायचा.
असं मार्किंग करून घ्यायचं. हे पकडू नका आता इथे, फक्त आपण जेवढं तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त कटोरी किती तयार भरली आणि दोन इंच पुढच्या बाजूला. आता ते पुढच्या बाजूचं दोन इंच अशी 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 लाईन ओढून घेतली का ती आपण इथपर्यंत हे अंतर मोजून घ्या. सात इंच माझं भरतंय, मग त्याचा असा मध्य काढून घ्या, इथे मार्किंग करून घ्या अशा पद्धतीने. आता इथे सोपी पद्धत सांगते, हे पहा बघू शकता. आता हे केलेलं मार्किंग, हे दोन इंचाची लाईन ह्या लाईनीला मध्ये आपण काढला त्याला अशी जोडून घ्या अशा पद्धतीने. आता इथलं अंतर मी तुम्हाला समजावून सांगते आणि सोपं करून सांगते, बऱ्याच वेळा तिथं कमी जास्त होऊन जातं. आता इथे लक्ष द्या, तयार क्रॉसपट्टी असं मार्किंग करून घ्या. सर्वात ती महत्त्वाची गोष्ट आहे तयार क्रॉसपट्टीचं असं मार्किंग करून घ्या, जिथे तुमची तयार आहे तिथे. आणि इथे आपली पायपिंग आहे बघू शकता. मग तुम्ही काय करायचं, असा टेप ठेवा, इथपर्यंत अंतर जिथपर्यंत तुमची क्रॉसपट्टी तयार आहे तिथपर्यंत अंतर लगेच मोजून घ्या. तुमचं किती आहे, माझं इथे पावणे चार भरतंय, हे पा पावणे चार भरतंय इथपर्यंत माझं पावणे चार भरतंय. मग मी काय करणार आहे, फक्त तुम्ही एवढंच लक्षात ठेवायचं आहे, हे सोपं आहे आणि नक्की तुम्हाला जमणार आहे. एकदा तुमच्या लक्षात आलं की तुम्हाला नक्की जमेल. मग तुम्ही काय इथं मार्किंग करून घ्यायचं आपलं क्रॉसपट्टी किती तयार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट ते का करायचं असतं, बऱ्याच वेळा काय होतं कमी जास्त सुद्धा होऊन जातं. ते कमी जास्त झालं की ब्लाऊज वरती सरकत जातो, क्रॉसपट्टी सुद्धा वरती सरकत जाते, ते लक्षात घ्या, ते खूप महत्त्वाचं आहे. इथे कोणाचं अंतर कमी सुद्धा असतं आणि कोणाचं जास्त सुद्धा असतं, त्यासाठी इथे मी तुम्हाला समजून सांगितलं. इथे मार्किंग करून घ्या आणि मोजून घ्या. हे पा पावणे चार भरलं. आता मी काय करणार मग, हे पा आता हा आपला वरून येणारा गळा आहे, ते लक्षात घ्या, वरून येणारा हा गळा आहे. तिथे काय करायचं, हे पा असं क्रॉसमध्ये पकडा, जिथे पावणे चार येत आहे ना तिथं असं मार्किंग करून घ्या. हे पा तुमचं तिथे किती सुद्धा भरलं, चार भरलं तरी चालेल, फक्त मोजून घ्या, कारण की तो बरोबर तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज बसत असतो, ते लक्षात घ्या. मग तुम्ही काय करायचं, हे पा हा गळा आपण वरून येणारा असा क्रॉसमध्ये टेप ठेवायचा आहे बघू शकता. मग इथे पावणे चार आहे माझं, पावणे चार. आता हे झालं. आणि आता आपल्याला शिलाईसाठी लागणार आहे क्रॉसपट्टीला सुद्धा आपण अर्धा इंच पकडतो, ते लक्षात घ्या. इथे सुद्धा आपलं शिलाईला लागणार आहे, मग शिलाईचं तुम्ही खाली पकडा, ते लक्षात आलं. मग पाऊण इंच जास्त घ्यायचं आपल्याला, इथे पाऊण इंच म्हणजे किती, एकला दोन लाईनी कमी, लगेच पाऊण इंचाचं मार्किंग खालच्या बाजूला करून घ्या. इथे आलं लक्षात. आता इथे तुमचं लक्षात घ्या, फक्त इथे तुमचं शिलाईमध्ये जाणार, अर्धा इंचापेक्षा आपण तिथे कमी पकडत असतो, ते लक्षात घ्या. क्रॉसपट्टीला फक्त आपण अर्धा इंच पकडत असतो, ते लक्षात घ्या. मग इथे तुमचं क्रॉसपट्टीमध्ये जर समजा अर्धा इंच गेलं इथलं, हे बाकीचं राहिलेलं तुमचं इथे पायपिंगमध्ये जाईल गळ्याच्या बाजूला, ते लक्षात घ्या. हे लक्षात आलं. आता इथे हे पहा, मग हे खालचं मार्किंग असं ओढून घ्या, त्याच्यावरती हे खालचं मार्किंग केलेलं आपण वाढून घेतलं का शिलाईसाठी, हे तयार ठेवलं आपण, इथे लक्ष द्या, हे पहा हे तयार ठेवलं आपण पावणे चार, मग खालच्या बाजूला पावणे इंच आपण वाढून घेतलं. तुम्ही नेहमी मग तुमचं तयार ठेवा, इथे किती आहे पावणे चार येत आहेत, साडेतीन असू द्या चार असू द्या, तुमचं सर्वात आधी ते मार्किंग करून घ्या आणि कंपल्सरी पावणे इंच शिलाईमध्ये पकडत जा. पुढच्या बाजूला लगेच असं पावणे इंचाचं मार्किंग करून घ्यायचं. मग अशी लाईन ओढून घेतली, मग तीच ही लाईन गळ्यापासून असा टेप ठेवा किंवा पट्टीचा वापर करा, मग अशी लाईन तुम्ही इथपर्यंत ओढून घ्यायची. आलं लक्षात. आता हे झालं. आता ही लाईन आपण इथे ओढून घेतली, मध्य केला, मध्यपासून इथपर्यंत ही लाईन आपण ओढून घेतली, दोन मार्किंग केलेलं त्यापासून. आता इथे अशी पट्टी ठेवायची आहे आणि ही लाईन ह्याला जोडून घ्यायची, हे पहा अशा पद्धतीने. आलं लक्षात.
ही लाईन ह्याला जोडून घेतली. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करा, हे तुम्हाला नक्की जमणार आहे. आता इथे आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे. सोपी पद्धत सांगणार आहे, एकदम सोपी पद्धत. टेप ठेवा, हे पहा अशा पद्धतीने हे टोक टेपचं असं ठेवा इथे गळ्याच्या खाली. हे पहा इथे फक्त व्यवस्थित पकडा, इथे खालच्या बाजूला व्यवस्थित पकडा, एकदम पॅक, फक्त टेप हलू देऊ नका. हे पहा इथं मुंडा आहे, मुंड्याच्या डायरेक्ट समोर असा टेप पकडायचा, इथे असं मार्किंग करून घ्या. परत एकदा दाखवते. हे पहा अशा पद्धतीने टेप पकडा, इथे इथलं फक्त हलू देऊ नका. हे पहा अशा पद्धतीने मग फिरून घ्यायचा टेप. हे पहा अशा पद्धतीने बरोबर मुंड्याच्या समोर असं मार्किंग करून घ्यायचं. सोपी पद्धत आहे आणि हे तुम्हाला नक्की जमणार आहे. कटोरीचा आकार एकदम परफेक्ट किंवा गोल येऊन जातो तिथे. हे पहा अशा पद्धतीने आलं. किंवा तुम्हाला जर द्यायला जमत असेल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही देऊ शकता. मग काय करायचं, हे पहा हे पहा अशा पद्धतीने इकडे घ्यायचा, अशा पद्धतीने गोल आकार तुम्ही देऊ शकता. इथे मार्किंग करून घेतलं तरी चालेल. हे पहा अशा पद्धतीने द्यायला जमत असेल ना तर नाही मार्किंग करून घेतलं तरी सुद्धा चालेल. मग तुम्ही डायरेक्टली असा आकार देऊ शकता. हे पहा अशा पद्धतीने दोन्ही पद्धतीमध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. हे झालं व्यवस्थित. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे लक्ष द्या, समजून सांगते. हे मी बाहेरचं पकडणार आहे कारण की त्या कस्टमरला हे बाहेरचं बरोबर बसतं. आता तिथपर्यंत अंतर मोजून बघते आपलं परफेक्ट आहे का. सव्वा दोन भरते माझं, ह्या बाहेरची लाईन आहे का बघू शकता. हे असा टेप ठेवला, माझं इथे सव्वा दोन भरते. आता ह्याचं तयार बघूया आपण आपलं किती भरते, सव्वा दोन भरते का ते बघूया, कारण की शिलाईला थोडासा आपल्याला इथे आकार द्यावा लागतो, ते मी तुम्हाला सांगणारच आहे. हे पहा राईट आपलं इथे सव्वा दोन भरलेला आहे. हे पहा इथून मोजून घेतलं इथपर्यंत, हा भाग इथला असतो, हा भाग असतो ना तो इथला असतो, ते लक्षात घ्या, ते सुद्धा तुम्ही समजून घ्या. हे पहा बरोबर आपलं इथे सव्वा दोन भरलेलं आहे, म्हणजे हे आपलं माप बरोबर आहे. एक फोटो काढून घेतला तरी सुद्धा चालेल, म्हणजे आपण कशा पद्धतीने हे मार्किंग केलं ते लक्षात घ्या, तुमच्याही नक्कीच लक्षात येणार आहे. तयार कटोरी दोन इंच मार्किंग घेतलं पुढच्या बाजूला, हे दोन इंच वरच्या बाजूला घेतलं, इथपर्यंत आपण अशी लाईन ओढून घेतली. हे दोन इंच घेतल्याच्या वरती आपण लाईन ओढून घेतली, बॉक्स तयार करून घेतला, ते आलं. वरून गळा आहे तेवढा टाका, ते लक्षात घ्या. इथपर्यंत अंतर मोजून घेतलं, तुमचं किती भरते ते बघा. इथपर्यंत क्रॉसमध्ये घ्या, असं टेप ठेवून पट्टीचा वापर केला तरी चालेल, मग लाईन ओढण्यासाठी करा. हे पहा हे झालं, इथं मार्किंग करून घ्या. पाऊण इंच तुमचं तिथे किती सुद्धा भरू द्या, पाऊण इंच पुढच्या बाजूला वाढून घ्या, ते आले लक्षात. इथे तुमच्या शिलाईमध्ये जाणार, इथे क्रॉस पट्टीमध्ये जाणार, तुमचं आहे तेवढं अंतर तिथले परफेक्ट तयार होऊन जाईल, इथलं अंतर असतं ते. हे पहा ब्लाऊज बसायला व्यवस्थित बसतात. बऱ्याच वेळा काय होतं मग ते हे जर अंतर कमी जास्त झालं तर मग क्रॉस पट्टी तुमची वरती वरती सरकत जाते, ते लक्षात घ्या, ते महत्त्वाचं आहे. तुम्हाला इथे मी समजून सुद्धा सांगितलं. आता हे झालं व्यवस्थित. आता हे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. कसं कट करायचं ते सुद्धा तुम्हाला इथे समजून सांगते. बघू शकता इथून सुरुवात करा, हे पहा अशा पद्धतीने हे कटिंग करून घ्या. आता हे आपल्याला घ्यायचं नाही कारण की क्रॉस पट्टी आपण इथे सेपरेट काढणार आहोत. हे पहा हे दोन इंचाचं मार्किंग आहे का, कट करून घ्यायचं आहे ते. हे पहा हे कट करून घ्या. हे पहा हे सुद्धा वरच्या बाजूला इथे कट करायचं आहे. आता इथे आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार हा घेणार आहे मी कट करून, कारण की हा त्यांना परफेक्ट बसतो, त्याच्यामुळं तुम्ही एक इंचावरती दिला तरी सुद्धा चालेल, एक शिलाई करून बघितला तरी सुद्धा चालेल. जर बसला व्यवस्थित तर त्या पद्धतीने, नाही बसला तर आतला आकार तुम्ही घेऊ शकता. दोन्ही पद्धतीमध्ये सुद्धा करू शकता.
फक्त अर्धा इंच, एक इंच घेतला तरी चालेल हा बाहेरच्या बाजूचा, फक्त शिलाईमध्ये पकडताना व्यवस्थित पकडा, ते लक्षात घ्या. अर्धा इंच बाही जॉईन करण्यामध्ये तुम्ही पकडत जा, ते लक्षात घ्या. आता हा आपल्या पुढच्या बाजूचा गळा कटोरीचा, हे पहा अशा पद्धतीने आपण हा कट करून घ्यायचा असतो. हे पहा अशा पद्धतीने हे झालं. आता हा इथला आकार आपण दिलेला तो कट करून घ्यायचा. हे झालं व्यवस्थित. आता इथून हे पहा अशा पद्धतीने हे सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे इथपर्यंत. हे पहा हा झाला आपला कटोरीचा आकार. आता इथे लक्ष द्या, हे पहा आता हे झालं व्यवस्थित. आता हे टोक, हे टोक हे पहा अशा पद्धतीने मी ठेवून घेतलं. आता हे टोक ह्याच्यावरती ठेवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे असं ठेवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने. आता इथे थोडंसं जास्त आहे, लक्षात घ्या. हे पहा थोडंसं जास्त आहे, ते आपल्याला एकसारखं करायचं आहे. हे पहा असं ठेवून बघा, ते महत्त्वाचं आहे. असं ते कट करून टाका. आता हे झालं व्यवस्थित. इथे बघू शकता हे आपलं झालेलं आहे व्यवस्थित. आणि कापडावरती कसं ठेवायचं थोडंसं इथे आपल्याला वाढवून घ्यायचं आहे शिलाईसाठी, ते सुद्धा मी तुम्हाला कापडावरती ठेवताना ते दाखवणार आहे. आणि एक बाजू बऱ्याच वेळा काय होतं, आपण नवीन असतो, एक बाजू जोडताना कमी पडते, बऱ्याच जणींना तो प्रॉब्लेम येतो. कटोरीचा आकार बघू शकता एकदम असा गोल आलेला आहे, इथे सुद्धा बघू शकता अशा पद्धतीने ठेवल्याच्या नंतर सुद्धा व्यवस्थित दिसते. आता बऱ्याच वेळा तो प्रॉब्लेम येतो, तो मी कापडावरती तुम्हाला दाखवेल. फक्त ही एकच बाजू एवढी वाढवून घ्यायची असते, फक्त एकच बाजू आणि इथपर्यंतच वाढवायचं असतं ते, ते मी तुम्हाला कापडावरती दाखवणार आहे. आता इथे आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. क्रॉसपट्टी काढण्यासाठी पाठीचा भाग काढलेला, कालच्या व्हिडिओमध्ये काढलेला, ज्यांनी काढलेला आहे त्यांनी पाठीचा भाग इथे तुम्ही घ्यायचा आहे. इथे मी तुम्हाला परफेक्ट क्रॉसपट्टी कशी काढायची ते दाखवणार आहे. बघू शकता हा पेपर घेतलेला आहे. इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट हे पहा, हा काढलेला आपण इथे कटोरीच्या शेजारचा भाग, हे पहा काय करायचं तुम्ही पाठीच्या भागावरती ठेवून घ्या. हे पहा बघू शकता इथे जवळून आणि सावकाश दाखवते. हे पहा अशा पद्धतीने ह्याच्यावरती ठेवून घ्या. हे पहा अशा पद्धतीने ठेवून घ्या. हे ठेवून झालं, बरोबर ठेवा फक्त व्यवस्थित. आणि काय करायचं आहे, जिथे आपलं इथे तयार आहे हे पहा बघू शकता इथपर्यंत आला माझा, लक्षात घ्या. क्रॉसपट्टी त्यामध्ये परफेक्ट निघून जाते. बऱ्याच वेळा काय होतं क्रॉसपट्टी कशी काढायची ते माहीत नसतं, कमी जास्त सुद्धा होऊन जाते. हे पहा असं व्यवस्थित ठेवून, इकडची बाजू ही सुद्धा फिटिंगची बाजू आहे आणि ही सुद्धा फिटिंगची बाजू आहे, ते लक्षात घ्या. मग असं ठेवून घ्या आणि जिथं येत आहे हे बघू शकता संपलं थोडक्यात, मग तिथं असं मार्किंग करून घ्या. एक हे झालं, हे पहा इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हे अंतर तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने करायचं आहे, ठेवून बघायचं, मोजून बघायचं कुठपर्यंत येते, असं लगेच मार्किंग करून घेत जा. लक्षात आलं? आता हे आपण मोजून बघूया. माझं तीन भरते, तीन इंच भरते. हे पहा बघू शकता इथपर्यंत तीन इंच भरते. इथे मी तीन लिहून ठेवते, तीन इंच भरलं माझं एवढं अंतर. तुमचं तिथे किती भरते ते बघा. आता हे फक्त तीन लक्षात ठेवा. हा पेपर घेते, त्याच्यावरती आपण खालच्या बाजूला थोडीशी जागा ठेवायची आहे. इथे तुम्हाला मी समजून सुद्धा सांगणार आहे. बघू शकता एक लाईन ओढून घेते सुरुवातीला आधी.
हे पहा, अशा पद्धतीने एक लाईन ओढून घेते, जेणेकरून तुम्हाला समजायला ते सोपं पडणार. थोडीशी जागा ठेवते खालच्या बाजूला, कारण की आपल्याला शिलाईमध्ये कसं पकडायचं असतं ते मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला घडीसुद्धा घडीचं मार्किंग, कारण की क्रॉसपट्टी आपल्याला लांबीला किती लागणार आहे, म्हणजे सर्वात आधी घडी किती घ्यायची आहे, असाच पाठीचा भाग ठेवा, आहे असाच पाठीचा भाग ठेवा ठेवा. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे. पाठीचा भाग आहे असाच ठेवा, इथे इथपर्यंत हे धरते मी. हे पहा, लाईन मारून घेतली आहे, असाच पाठीचा भाग ठेवून घ्या इथपर्यंत. हे पहा, मार्किंग करून घ्या, इथून इथपर्यंत आला. हे पहा, इथे सुद्धा एक मार्किंग करून घेते वाटलं तर, इथे सुद्धा एक मार्किंग करून घेतले. हे झालं. हे पहा, पाठीचा भाग मी बाजूला करून घेतला. हे पहा, इथे एक मार्किंग आहे. जेवढं हे म्हणजे तुमचं घडीचं मार्किंग निघून जातं त्याच्यामध्ये, म्हणजे क्रॉसपट्टी आपल्याला जोडायला सुद्धा कधी कमी पडत नाहीये. कधी कधी बऱ्याच वेळा थोडीशी तरी शिल्लक राहते, ते नंतर शिलाईच्या नंतर आपण कट करू शकतो, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त बऱ्याच वेळा काय होतं, क्रॉसपट्टी जोडायलाच पुरत नाही, मग तुम्ही असं घडीचं मार्किंग पाठीचा भाग ठेवायचा आणि घडीचं मार्किंग तुम्ही करू शकता. ते लक्षात आलं. आता इथे लक्ष द्या, हे आपण किती भरलेलं आहे हे मोजलं आपण, आपलं किती भरलं तीन, तुमचं तिथे किती भर भरलेलं आहे ते सर्वात आधी चेक करा. आता इथं आपलं भरलेलं आहे तीन. मग मी काय करणार, हे पहा, सर्वात आधी म्हणजे ती माझी तयार निघाली क्रॉसपट्टी, लक्षात घ्या, ती माझी तयार क्रॉसपट्टी निघालेली आहे तीन ह्या बाजूची, म्हणजे फिटिंगच्या बाजूची, ते लक्षात घ्या. आता फिटिंगच्या बाजूला मग मी काय करणार, इथे तीन इंच, इथे सुद्धा तीन इंच घेणार, इथपर्यंत मी पूर्ण तीन तीन इंच घेणार, ते लक्षात घ्या. हे पहा, इथपर्यंत मी पूर्ण तीन इंच एक लाईन ओढून घेते तुम्हाला समजण्यासाठी. हे पहा, हे झालं पूर्ण, इथपर्यंत सुद्धा मी ही लाईन ओढून घेते. आता ह्याच्यावरती सुद्धा एक लाईन ओढून घेते. हे पहा, हे झालं, इथपर्यंत नक्की लक्षात आलेलं असणार आहे. आता क्रॉसपट्टी आपण हुक आणि लूक पट्टी लावतो, त्या बाजूला थोडीशी उंच असते, लक्षात घ्या, त्या बाजूला थोडीशी क्रॉसपट्टी उंच असते. हे पहा, ही बाजू थोडीशी उंच आहे, हे पहा लक्षात घ्या, इकडे थोडीशी उंच आहे, जिथं तयार आहे तिथं मार्किंग करून घेतलेलं आहे. राईट साडेतीन भरलेले आहे. आता हे किती भरलं, तीन भरलं, हे तीन भरलेलं आहे, हे बाजूला ठेवून घेते मी. आता इथे काय करायचं, हे आपलं तीन भरलेलं आहे, लक्षात घ्या, हे तीन भरलं. आता इकडे सुद्धा आपण तीनचं मार्किंग केलं, आपल्याला उंच बाजू असते, अर्धा इंच वरच्या बाजूला वाढून घ्यायचं असतं, फक्त अर्धा इंच, जास्त नाही, फक्त अर्धा इंच, कारण की ही बाजू थोडीशी मोठी असते, ते लक्षात घ्या. हुकलूक पट्टी जोडतो ती बाजू थोडीशी मोठी असते, त्याच्यामुळे असं मार्किंग करून घ्यावं लागतं. आता इथे लक्षात द्या, हे पहा, आकार देताना इकडून दोन इंच थोडंसं मार्किंग केलं तरी चालतं, नाही केलं तरी चालतं. मग काय करा, हे पहा, अशा पद्धतीने कमी कमी करत घ्या. हे पहा, आहे अशी सरळ ठेवायची आहे. हे झाली तयार, तुमची झाली ही तयार. आता हे तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं असणार आहे. आता इथे खालच्या बाजूला शिलाईसाठी किती पकडायचं ते लक्षात घ्या. हे पहा, आता फक्त अर्धा इंच पकडायचं खालच्या बाजूला, कारण की आपण घडी कशी घालतो त्यावरती सुद्धा अवलंबून असतं, ते लक्षात घ्या. तुम्हाला घडी कशी क्रॉसपट्टीची घालायची ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. फक्त तुम्ही इथे काय करा, फक्त अर्धा इंच, हे पहा, फक्त अर्धा इंच खालच्या बाजूला वाढून घ्या, असं मार्किंग करून घ्या. हे आपलं शिलाईसाठी लागणार आहे. हे पहा, इथं मार्किंग करून घ्या अर्धा इंचाचं, फक्त अर्धा अर्धा इंच असं मार्किंग करून घ्या. हे झालं.
क्रॉसपट्टीची कशी घडी घालायची कापडावरती मी तुम्हाला दाखवणार आहे. अशी क्रॉसपट्टी तुम्ही काढून ठेवा. हे पहा, अशा पद्धतीने हे मार्किंग झालेलं आहे. आता ही क्रॉसपट्टी आपल्याला कट करून घ्यायची आहे. हे पहा, इथून सुरुवात करा. असं पेपर कटिंग करून ठेवा तुमच्या मापाचं. शिलाईसाठी फक्त खालच्या बाजूला अर्धा इंच घ्यायचं आहे, ते लक्षात घ्या. ही तयार झाली, हे तीन इंच मार्किंग केलेलं इथं घेतलं, फक्त वरच्या बाजूला अर्धा इंच वाढून घेतलं आहे, ते सुद्धा लक्षात ठेवा, कारण की हुक लुक पट्टी बाजू थोडीशी मोठी असते म्हणून मी त्या बाजूला थोडंसं वाढून घेतलं आणि खाली अर्धा इंच, हे तुमच्या नक्की लक्षात आलेलं असणार आहे. तुम्ही प्रॅक्टिस करा, हे तुम्हाला नक्की जमेल. आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला असं समजून सांगत जाईल. हे पहा, ही झाली आपली तयार क्रॉसपट्टी. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने क्रॉसपट्टी काढून ठेवा. मी सांगितलं त्या पद्धतीने सोपी पद्धत सांगितलेली आहे तुम्हाला कशा पद्धतीने. हे मार्किंग फक्त लक्षात ठेवा, ते मार्किंग करूनच तुम्ही काढायचे आहे. हे फक्त उंच बाजू एवढं लक्षात ठेवा. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी काय सांगणार आहे, क्रॉसपट्टी कशी कापडावरती ठेवायची आणि कटोरी ब्लाऊजला टक्स कसे द्यायचे ते सुद्धा सांगणार आहे. आपली अजून बाहीसुद्धा कटिंग राहिलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला कशा पद्धतीने बाही काढायची आहे परफेक्ट कटोरी ब्लाऊजसाठी ते सुद्धा शिकवणार आहे. आणि पूर्ण कापडावरती सुद्धा कटिंग क्रॉसपट्टी कशी ठेवायची आणि कटोरी कशी ठेवायची, कटोरीला टक्स कसा द्यायचा ते सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. हुक आणि लूक पट्टी कशी काढायची, पायपिंगच्या आपल्याला पट्ट्या कशा पद्धतीने काढावे लागतात, पाठीची पट्टी कशी काढायची आणि त्या किती इंचाच्या काढावे लागतात, संपूर्ण तुम्हाला माहिती मी देणार आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा आणि आजचा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.